या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
नमस्कार, मी सुमित मनसावाले, प्रभाग क्रमांक सतरा ब मधून आज मी शिवसेना या पक्षातील ए बी फॉर्म सबमिट करून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पक्षाने मला विश्वास दाखवून एवढी मोठी माझ्यावर संधी विश्वास दाखवला, त्याचा विश्वासाला मी पात्र राहील. पक्षाने सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी एक बांधकाम कामगाराचा मुलगा आहे व मी माझं वय अठ्ठावीस वर्ष आहे. पक्षाने एवढी मोठी माझ्यावर जिम्मेदारी दिली, फक्त हे शिवसेनाच देऊ शकते, दुसरा कुठलाही पक्ष जे मंत्रीचा मंत्र्याच्या पोराला, आमदाराच्या पोराला, खासदाराच्या पोराला, महापौराच्या पोराला असं न करता शिवसेनेने सर्वसामान्य जनतेच्या कार्यकर जनतेमधील कार्यकर्त्यांना हुडकून उमेदवारी दिलेली आहे. तर मी प्रभागाच्या जनतेला एवढंच सांग सांग सांगू इच्छितो, तुमच्या जे काही अडीअडचणी असू द्या किंवा समस्या असू द्या, त्याचं निवारण करण्यासाठी मी तयार आहे. मी माझ्या प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन करतो की एक तुमचा लहान भाऊ व लहान मुलगा बघ म्हणून मला एकदा संधी देऊन बघावी. मी आज सकाळी साडे अकरा बाराच्या दरम्यान ए बी फॉर्म दाखल केला. पक्षाच्या सर्व वरिष्ठांनी मला आदेश दिला की तू आता थांबू नको, आता कामाला लाग म्हणून मला असे सांगून मला ए बी फॉर्म देण्यात आला. मी पक्षाच्या सर्व वरिष्ठांचे आशीर्वाद घेऊन ए बी फॉर्म सबमिट केला आहे. पुढील वाटचाल माझी म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर माझी वाटचाल असेल. सर्वप्रथम म्हणजे गोरगरिबांचे काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. लोकांचे एवढे मोठे प्रॉब्लेम असतात की आम्ही बघतो की कागदपत्र सगळ्यात कागदपत्राची होती. आज आम्ही फॉर्म भरताना आम्हाला एवढा त्रास झाला कागदपत्राचा. आमचा तर प्रभाग हा झोपडपट्टी म्हणजे बीडी कामगार वर्गाचा कामगार वर्गांचा आहे, त्यांना किती कागदपत्राचा साम समस्याचा सामोरं जावं लागेल. त्यासाठी आमचं पुढील वाटचाल म्हणजे <clears throat> प्रभागातील सर्वप्रथम लोकांचे कागदपत्र व्यवस्थित करून देणे हे सगळ्यात मोठं आमचं हे असेल. बीडीचे फंडाचे कामं असू द्या, तिथं गेल्यानंतर कोट्यावधी रुपये बीडी कामगाराचे हे फंड ऑफिसला अडकलेत. एकच कारण म्हणजे ते कारण म्हणजे की त्यांचे डॉक्युमेंट क्लिअर नाहीत. खरोखर डॉक्युमेंट क्लिअर करायची गरज आहे. आज आम्ही अर्ज भरताना आम्हालाही त्रास झाला का डॉक्युमेंटचा. काही गोष्टी असतात पण त्या गोष्टीचा आपण निवारण करायचा पूर्ण विचार करू. प्रभाग क्रमांक सतरामध्ये बेडरपोल, लोधी गल्ली, सिद्धार्थ चौक, अलकुंडे चौक, शास्त्रीनगर, राम मंदिर परिसर, जगदंबा चौक, नळबाजार चौक इत्यादी परिसर येतो. नागरिकांना मी एवढंच आवाहन करू शकतो की एक युवा नेतृत्वाला तुम्ही संधी देऊन बघा, युवा चेहऱ्याला संधी देऊन बघा. आजपर्यंत लोक फक्त तुमच्यासाठी तुमच्याकडे मतदान मागायला आलेले आहेत, इतर कुठलाही तुमचा काम झालेला नाही आहे. तर एकदा एका युवा युवकाला, शिंदे साहेबाच्या शिवसैनिकाला, बाळासाहेबाच्या शिवसैनिकाला एकदा संधी देऊन बघावी, हीच नागरिकांना नागरिकांना माझी विनंती आहे.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.